नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील याचा लढा अद्याप सुरूच आहे. अंतरवाली सराटी इथं 24 मार्चला मनोज जरांगे पाटील बैठक घेणार असून या बैठकीत मराठा समाजाच्या राजकीय भूमिकेबाबत मोठा निर्णय होणार आहे. या बैठकीनंतर 900 एकर परिसरात सभेचे आयोजन केले आहे. या सभेची तयारी केली जात असून लवकरच तारखेची घोषणा होणार आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आल्याचा खुलासा केला आहे. पहाटे 3 वाजता देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला होता, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट केला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पहाटे 3 वाजता फोनवर बोलणं झाल्याची कबुली पाटील यांनी दिली आहे. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आश्वासन दिले, मात्र दुसरीकडे पोलिसांकडून निरपराध मराठा समाजावर गुन्हे दाखल करण्याचे सुरूच आहे. त्यामुळे एकीकडून विनंती करायची आणि दुसरीकडे गुन्हे दाखल करायचे, ही गृहमंत्र्यांनी दुटप्पी भूमिका सोडावी, असे देखील जरांगे म्हटले आहेत. दरम्यान मराठा आरक्षण मिळेपर्यंत माघार नाही, असं पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. आदर्श आचारसंहितेचे पालन करून 900 एकरवर मराठा समाजाची सभा घेण्यावर ठाम असून लोकशाही मार्गाने ही सभा घेणार असल्याचे देखील सांगितलं आहे. येत्या 24 तारखेला अंतरवाली सराटी येथे बैठक बोलावून त्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये बरेच निर्णय होणार असल्याचं देखील जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. दरम्यान माझी राजकीय भूमिका नाही, मात्र 24 तारखेला समाजाने सांगितलं त्या संदर्भातील भूमिका बैठकीत ठरेल, असं देखील जरांगे पाटील म्हणाले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.